नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता पंकज रूममधून बाहेर येताच देविकाला समोर बघतो आणि आता तो विचार करू लागतो, अरे बापरे, ही देविका इकडे कशी आली? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बैस देविका, इकडे बैस बरं. तेव्हा देविका आता लगेच आपल्या बॅगमधून जे काही फळं वगैरे आणलेले असते ते ताटामध्ये काढते आणि ते ताट आता ती निरूपाच्या हातात देते आणि निरूपाला म्हणू लागते, आंटी तुम्ही म्हटल्या होता ना, त्यावर मी विचार केला आणि मी पंकजबरोबर लग्न करायला तयार आहे, असे म्हणून ते ताट निरूपाकडे देते. आता मात्र निरूपा तर खूपच खुश होते. ते पटकन ताट टेबलजवळ ठेवते आणि म्हणू लागते, अरे बापरे, खरंच तू तयार झाली देविका, किती गोड दिसते, आजचा दिवस खूप भारी आहे ना, काय करावं काय नाही असं झालं आहे मला, असे म्हणून पटकन आता देविकाला मिठी मारते. तेव्हा आता देविका लगेच इथे पंकजकडे बघत असते. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे असं आहे तर, म्हणजे देविकाला जे स्थळ आलं होतं तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून मीच आहे आणि त्या मुलाच्या आईचे जे कोणी फोन येत होते ना ते म्हणजे मम्माचे, म्हणजे दोघी मिळून माझ्यासाठी हे करत होता. तर त्याच वेळेस आता लगेच निरूपा पंकजला म्हणू लागते, बघ बबड्या, मी तुझ्यासाठी जी पोरगी शोधली होती ना ती हीच आहे देविका. आता मात्र पंकजही हसू लागतो तर देविकाही त्याच्याकडे बघून लाजत असते. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, बसा बसा इथे बसा, आपण ना मस्त गप्पा मारूया. आता लगेच सर्वजण खाली बसतात. तेव्हा पारू म्हणू लागते, बघ निरू, आता तुझ्या घरात आणखीन एक सून येणार बरं का. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो, माझ्या पंकजचं लग्न आता धूमधडाक्यात मस्त होणार. त्याच वेळेस सुधाकर भाऊ बाहेरनं घरात येतात. आता मात्र इथे मीरा तर खूपच भडकलेली असते. तेव्हा आता सुधाकर भाऊ येताच निरूपा म्हणू लागते, देविका हे पंकजचे बाबा बरं का. तेव्हा पंकज लगेच पटकन बाबांना म्हणू लागतो, बाबा इथे बसा खुर्चीवरती. देविका आता उठून लगेच सुधाकर भाऊंचा नमस्कार करते. आता मात्र पाया पडून झाल्यानंतर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा, हे सगळं काय आहे, कोण ही मुलगी? त्याच वेळेस पार्वती म्हणू लागते, अहो सुधाकर भाऊ, मी म्हटले होते की नाही तुम्हाला, तुमच्या पंकजसाठी मी एक चांगली मुलगी शोधली, तीच आहे ही मुलगी. अजून नातं जोडलं नाही पण लवकरच जोडेल आता नातं. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं तू लग्न बिग्न जमवलं काय पंकजचं, आम्हाला तर काय बी कळवलं नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो अजून जमलं नाही, ती होकार कळवायलाच इकडे आली. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अशी एकटी, तिच्याबरोबर कोणी आलं नाही, आई बाबा कुठे तुझे? आता मात्र देविका तर लगेच सुधाकर भाऊंकडेच बघू लागते. तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, नाही माझी आई नाही आहे, बाबा आहेत. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आहेत ना बाबा, मग त्यांना घेऊन यायचं, एकटी का आली तू? तेव्हा आता देविका म्हणू लागते, माझे बाबा ना इथे नाही आहेत, फॉरेनला असतात ते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कुठे कुठे असतात म्हणे? मग लगेच देविका म्हणू लागते, सिंगापूरला असतात ते. तेव्हा आता लगेच निरूपाला आठवतं की हिने तर मला मलेशिया सांगितलंय, मग आता सिंगापूर का सांगते? तेव्हा लगेच आता निरूपा तिला म्हणू लागते, अगं तू तर मलेशिया बोलली होती ना, मग आता सिंगापूर का बोलते? तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, अरे बापरे, चुकलं काय नो माझ्याकडनं. तेव्हा देविका आता निरूपाला म्हणू लागते, हो आंटी, आमचे 3 ठिकाणी हॉटेल आहेत ना, सिंगापूर, मलेशिया, बँकॉक, मग त्यांना फिरतच राहावं लागतं, मग जिकडे असतील तिकडे असतील असं असतं ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो बरोबर बोलते तू. मग लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आत्ता नाही आले ते ठीक आहे, पण लग्नाला येतील ना ते? तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, बाबा एक छोटासा प्रॉब्लेम आहे. मग लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय लग्नाला येणार नाही ते, काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा आता देविका म्हणू लागते, माझे बाबा. त्याच वेळेस निरूपा बोलते, अहो कशाला प्रश्न विचारताय, मी तिच्या बाबाविषयीची कहाणी तुम्हाला नंतर सांगते, आता ती बसली आहे ना, जरा तुम्ही प्रश्न विचारणं बंद करा बरं. तर इकडे आता सत्याने मीराच्या आई, मीराची बहीण आणि राजला त्यांच्या सोसायटीजवळ सोडलेलं असतं. तेव्हा मीराची आई म्हणत असते, खरंच आजी तुमच्यामुळंच मीराची मंगळागौर खूपच दणक्यात साजरी झाली, खरंच तुमचे खूप आभार हा. तेव्हा आता आजी म्हणू लागते, माझे कशाला आभार मानताय तुम्ही, मीराची मंगळागौर खरं तर तुमच्या या जावयामुळेच झाली, त्याचे आभार माना. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, खरंच सत्यजितराव पुन्हा एकदा संधी झाली तुमचे आभार मानण्याची, खरंच तुमच्यामुळेच हा कार्यक्रम अगदी व्यवस्थित झाला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं सासू काय करायली तू, तू परत आभार मानायला लागली, एकीकडे पोरगा मानते आणि दुसरीकडे असे हात जोडते, मला नाही आवडत हा. आणि त्यात त्यात आता डबल नातं झालं आहे आपल्याकडे, एका पोरीचा नवरा आहे मी आणि एका पोरीचा भाऊ आहे मी, मग आता डबल नातंच झालं की नाही, मग आभार वगैरे मानायचं नाही हा, हो की नाही आजी, बरोबर बोलतोय ना मी? तेव्हा आजी म्हणू लागते, हो अगदी बरोबर. त्याच वेळेस मीराची आई म्हणू लागते, मग आजी चला ना वरती चहा घेऊन जा. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही गं बाई, आता माझी गाडी हुकेल, पुढच्या वेळेस आले ना मी नक्की येईल, काळजी घ्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तुम्हाला जर काही लागलं ना बारीक तरी लगेच या भावाला फोन करायचा, हा भाऊ लगेच हजर असेल. असे म्हणून मीरा ची आई मधू सर्वजण निघालेले असतात. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सत्या हे बघ, आता तू नाते सांभाळायला तयार झालाय, आता बहिणीला ओवाळणी देऊन तिच्याकडनं राखी बांधली आणि तिचं नातं सांभाळायला तू तयार आहे. तसंच मीराला पण जपायचं आहे तुला. तुमच्या दोघांमध्ये जो न दिसलेला धागा आहे ना, तो कधीही तुटू द्यायचा नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय बोलते आजी तू, अगं आमच्या दोघांमध्ये कुठे धागा आहे? तेव्हा आता आजी म्हणू लागते, अरे तो धागा कधीही दिसत नाही, पण तरीही तो जपून ठेवायचा असतो. त्यामुळे मीराला कधीही दुखवू नको. तिच्या घरची सगळ्यांची जबाबदारी घे, तिचा नीट सांभाळ कर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो आजी, चल आता गाडी हुकेल, जायचंय ना तुला, बस बरं. असे म्हणून आता दोघेही गाडीत बसलेले असतात. तर इकडे आता मीरा सुधाकर भाऊंजवळ येते आणि त्यांना विचारू लागते, बाबा तुम्हाला चहा हवा आहे का? आता मात्र निरूपाला राग येतो. तरी सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही मला नाही घ्यायचा मीरा. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय गे पाहुणे आलेले तुला दिसत नाही का? त्यांना विचारायचं चहा घ्यायचा की नाही. मग लगेच मीरा उत्तर देते आणि म्हणू लागते, सासूबाई तुम्ही आल्या आल्या विचारलं होतं ना तिला चहा वगैरे काही घ्यायचा का, ती नाही म्हटली, मग मी का विचारू पुन्हा, मी ऐकलं होतं नाही घ्यायचं म्हणून. आता मात्र लगेच निरूपा गप्प बसते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं देविका, पण पंकजला नोकरी नाही आहे हे माहिती आहे ना तुला? तेव्हा देविका म्हणू लागते, हो मला माहिती आहे, पण त्यांच्याकडे खूप सारं शिक्षण झालेलं आहे, खूप डिग्र्या आहेत, त्यामुळे आज ना उद्या नक्की मिळेल ना. मग आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण तू काय करतेस? तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, मी ब्युटिशियन आहे, मी थेरपी घेते. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, म्हणजे काय म्हणायचं? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो बाबा म्हणजे ब्युटी पार्लरवाली आहे ती. आता मात्र निरूपाला राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय गे याबद्दल सगळी माहिती तुला वाटतं हो की नाही? जा जाऊन सगळ्यांसाठी चहा टाक, सगळ्यांना चहा घ्यायचा आहे. असे म्हणून आता मीरा आतमध्ये निघून जाते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण पंकज या लग्नाला तयार आहे ना? पंकज हो की नाही बोल ना. तेव्हा पंकज मात्र खाली मान घालून उभा असतो. त्याच वेळेस लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कसं आहे पंकज, हे स्थळ निरूपाने आणलं आहे तुझ्यासाठी, मग तुझी संमती आहे की नाही हे जाणून घ्यायला हवं, नंतर उगाच प्रॉब्लेम नको. आता मात्र पंकज काही न बोलता आतमध्ये निघून जातो. तर इकडे सत्या आणि आजी आता स्टेशनवरती आलेले असतात. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, ए आजी अगं थांब की, किती दिवस राहायचं तर काय चालली तू लगेच, 2 दिवस पण नाही राहिली, थांब की आजी. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सत्या आता माझी गाडी येईल तरी तेच तेच का, मी सांगितलं ना मी पुन्हा येईल म्हणून. हे बघ मी सांगितलं ते समजा ध्यानात ठेव, मीराशी नीट वाग, तिला नीट सांभाळ. हे बघ तुला जर कधी बी आठवण आली ना तर मीरा तुझ्यासाठी नेहमी धावत येईल, नेहमी तुझ्याजवळ असेल ती. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आजी तू काय बी बोलते, असं कुठे असतं का? तेव्हा आता लगेच आजी म्हणू लागते, हो अरे बायकोवर जीवापाड प्रेम केलं ना असंच असतं, ती आपल्यासाठी कधीही धावून येते. तेव्हा सत्य म्हणतो, हं, असं कुठे असतं होय, मी धूमकेतूचं ध्येन काढलं आणि ती लगेच माझ्याकडे येईल. त्याच वेळेस आता सत्याला लगेच मीराचा फोन येतो. आता मात्र सत्य आपल्या खिशातून मोबाईल काढतो आणि बघतो तर खरंच धूमकेतूचाच आठवण येताच फोन आलेला असतो. तेव्हा आता लगेच आजी म्हणू लागते, मीराचाच आहे ना, मी म्हटलं होतं आठवण काढल्या काढल्या बघ कशी तुझ्याजवळ येईल ते. तेव्हा सत्य आता फोन उचलतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, आजीला सोडून झाल्यानंतर लगेच घरी या. तेव्हा आता सत्य म्हणू लागतो, काय लगेच घरी यायचं? तेव्हा आजी म्हणू लागते, काय बोलते मीरा? त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, अरे बापरे, आजी अजून तिथेच आहे. नाही नाही नाही, घरात पंकजच्या लग्नाचा कार्यक्रम चालू आहे हे जर सांगितलं तर आजी उगाच टेन्शन घेतील, त्यामुळे मला काहीही सांगायला नको. तेव्हा आजी लगेच सत्याकडून फोन घेतात आणि म्हणू लागतात, काय गं मीरा, नवीन लग्न झालंय ना, नवरा घराबाहेर गेलाय तर करमत नाही ना? हो मला माहिती आहे, त्याच्याशी बोलायला फोन केलाय ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आजी तसं काही नाही आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, मग असं नाही तर कसं आहे मीरा? बरं बरं मी लगेच धाडते हा त्याला, तू काळजी करू नको. आता मात्र आजी फोन ठेवतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय म्हणत होती धूमकेतू? तेव्हा आजी म्हणू लागते, अरे काय नाही, तू दिसभर काय बाहेर कामाला असतो ना, अधूनमधून बायकोला एक दोन फोन करत जा, तिला बोलायचं असतं तुझ्याशी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय तिला माझ्याशी बोलायचं शक्यच नाही, अगं आजी भांडायचं असतं तिला माझ्याशी. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे या भांडणात तर खरं प्रेम असतं ना, मग आपल्या माणसाशीच भांडतो ना आपण, मग तिचं तुझ्यावरती प्रेम आहे आणि हीच तर प्रेमाची पायरी आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आजी तू पण ना. तेव्हा आजी म्हणू लागते, आता तू एक काम कर, मी सांगते ना तसंच कर, सरळ आता मला सोड ना इथे आणि डायरेक्ट घरी जा बरं का, मीरा तुझी वाट बघायली, मी तिला शब्द दिलाय, मी लगेच धाडते त्याला म्हणून. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक बाई तू बोलली ना मग मी जातो, पण तुला एसटीत बसून देऊ ना? तेव्हा आजी म्हणू लागते, हो चल मला बसून दे आणि लगेच निघ बरं घरी. तर इकडे आता मीरा सगळ्यांसाठी चहा घेऊन येते. तर आता पार्वतीला, सुधाकर भाऊंना सगळ्यांना चहा देऊन होतात. आता ती देविकाला चहा देते. आता मात्र देविकाच्या अंगावरती चहा सांडतो, तिचा हात भाजतो. तेव्हा लगेच मीरा पटकन कप उचलते. तेव्हा निरूपा आता मीरावरती ओरडते आणि म्हणू लागते, काय गं तुला दिसत नाही का, मुद्दाम सांडलं ना, मुद्दाम तिचा हात भाजवला ना तू. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई मी मुद्दाम कशाला करू, मला वाटलं तिने कप पकडलाय म्हणून मी सोडला. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा जरा दमानं घे. तेव्हा आता लगेच निरूपा मीराला म्हणू लागते, जा आतमधून बर्फ घेऊन ये, किती हात भाजलाय तिचा. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही मी ठीक आहे आंटी.
मग निरूपा आता म्हणू लागते, देविका माझा चहा घे तू, तोपर्यंत मी पंकजला बोलावून आणते. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, नाही नको, मला नाही घ्यायचं चहा. आता मात्र मीरा देविकाकडे रागानेच बघत असते. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, हिने मुद्दामूनच सांडला ना चहा, का असं वागली असेल ही? तर इकडे रूममध्ये येताच आता पंकज विचार करू लागतो. त्याच वेळेस तो कपाट उघडतो आणि देविकाने त्याला गिफ्ट म्हणून जो शर्ट दिलेला असतो ते शर्ट तो काढतो. आता मात्र त्या शर्टकडे बघून पंकज हसत असतो. तर इकडे बाहेर निरूपा देविकाला म्हणत असते, खरंच आग होती का गं, खूप खूप लागलं का? त्याच वेळेस आता लगेच ती देविकाला म्हणू लागते, थांब मी खोबरेल तेल आणते, म्हणजे ना फोड येणार नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही आंटी, अहो ठीक आहे मी बोलते ना. सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा काय करते, ती सांगते ना तिला काहीही झालेलं नाही, मग कशाला उगच. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पंकजला पण आतमध्ये जाऊन खूप वेळ झाला ना, मी त्याला घेऊन येते. तेव्हा पार्वती म्हणू लागते, थांब निरू, त्याच्या मनाने येऊ दे, त्याला जरा विचार करू दे. अगं अचानक असा लग्नाचा प्रश्न मांडलाय ना त्याच्यासमोर, त्यामुळे त्याला जरा वेळ दे, तू घाई करू नको बरं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे, तसंही तो माझ्या शब्दाबाहेर नाहीच आहे. आता मात्र इथे देविका मनाशीच म्हणू लागते, हा पंकज नेमका आतमध्ये गेलाय कशासाठी? तर इकडे आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, देविका तुझ्या वडिलांचा नंबर दे बरं मला, मी फोन करून बोलतो त्यांच्याशी. आता मात्र देविका तर घाबरते आणि मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, पंकजचे बाबा तर खूपच खोलमध्ये जात आहे, आता माझ्या प्लॅनचा सगळा वाटोळं तर होणार नाही ना, काय करू मी आता? तेव्हा देविका म्हणू लागते, कसं आहे ना बाबा, आत्ता फोन केल्यानंतर ते बोलणारच नाही, कारण ते खूप कामात व्यस्त असतील ना, मीटिंग असतील, त्यामुळे मी तुम्हाला नंतर फोन लावून देईल, तुम्ही नंतर बोलाल तर चालेल ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो एवढी काय घाई आहे, नंतर बोलूया की आपण. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा आधी बोललेलं बरं, पोरांसोरांवर काय अवलंबून असते तू, आई वडिलांशी बोलायला हवं की नाही, नंतर मग पुढे गेल्यानंतर उगाच प्रॉब्लेम नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो एवढी काय घाई नाही आहे, आपण बोलूया नंतर. त्याच वेळेस पंकज बाहेर येतो. आता पंकजने देविकाने दिलेला शर्ट घातलेला असतो. आता मात्र हा शर्ट बघताच देविका हसू लागते. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, अरे बबड्या तू शर्ट का बदललाय, काय झालंय? त्याच वेळेस आता देविका उठून पंकजजवळ जाते आणि म्हणू लागते, आंटी मी सांगू का पंकजने हा शर्ट का घातलाय ते? अहो तुम्ही जेव्हा पंकजच्या स्थळाबद्दल मला बोलला ना, तेव्हा मी पंकजला भेटले आणि त्याला हा शर्ट गिफ्ट दिला आणि त्याला सांगितलं तुझा जर होकार असेल तर तू हा शर्ट घाल. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा हे तू जुळून आणलंय की या दोघांचंच प्रेम वगैरे आधीपासनं काही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही हो, मीच सगळं जुळून आणलंय. आता मात्र सुधाकर भाऊ त्या दोघांकडेच बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, बघा बघा कसा लाखात एक जोडा दिसतोय, किती भारी दिसतोय ना खरंच. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, चला मग मला उशीर होतोय, मला बाकीचं काम पण पडलेलं आहे, मी जाऊ का?
तेव्हा देविका म्हणू लागते, मी ना पुन्हा येईल कधीतरी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ग बाई, पुन्हा नाही, कायमचीच या घरात ये आता लवकरात लवकर. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, मी ना सोडून येतो देविकाला. असे म्हणून आता देविकाची पर्स पटकन पंकज उचलून हातात घेतो आणि तिला बाहेर सोडायला जातो. आता मात्र सुधाकर भाऊ त्या दोघांकडे बघतच असतात. त्याच वेळेस इकडे आता निरूपा मुद्दामहून मीरासमोर म्हणत असते, बघितलं, माझ्या पंकजसाठी हिरा शोधलाय मी, हिरा, लाखात एक हिरा आहे. काय सुंदर, सुशील, समजदार मुलगी आहे की नाही हो. आणि तो मॅरेज ब्युरोवाला काय बोलला होता, तुमच्या मुलाचं लग्न कधीही होऊ शकत नाही आणि जरी झालं तरी एखाद्या विधवेशी किंवा एखादं मूल असलेल्या बाईशीच होईल. आता आता बघ म्हणा, माझ्या पंकजला किती सुंदर आणि मस्त मुलगी मिळाली इथे. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा जरा जास्त घाई करू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही तुम्ही तर गप्पच बसा हो, मी माझ्या पंकजचं लग्न लावणार म्हणजे लावणार. तर आता इकडे बाहेर पंकज आणि देविका बोलत असतात. त्याच वेळेस सत्या तिथे आलेला असतो. आता मात्र सत्याचं लक्ष पंकजकडे जातं आणि तो कुणाशी मुलीशी बोलतोय हे तो लांबून बघत असतो. त्याच वेळेस मित्रांनो पुढील भागामध्ये सत्या घरी येताच मीरा त्याला सांगू लागते, त्या पंकजला बघण्यासाठी एक मुलगी आली होती आणि त्याचं लग्न फिक्स झालंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, मला तर वाटतंय जी पैसे घेऊन पोरगी पळाली ना ती पोरगी हीच आहे. दोघे खूप गुलगुल गप्पा मारत होते, नक्की या पंकजने आपल्याला फसवलंय, तीच ही पोरगी आहे. आता मात्र लगेच सत्या धावत निरूपाकडे जातो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए गपरे, तू काय बी म्हणू दे, मी माझ्या पंकजचं लग्न लावणार म्हणजे लावणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आधी माझे पैसे ठेव आणि मग काय करायचे ते कर. जर मला माझे पैसे मिळाले नाही तर तुझ्या फुसक्याचं लग्न कसं होऊ देणार हे मी पण बघतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.